दिव्यांग कल्याण विभाग दिव्यांगाच्या दारी या कार्यक्रमाला दिव्यांगांचा भारी प्रतिसाद मिळत आहे. लाखो दिव्यांगांना न्याय मिळत आहे. प्रहार दिव्यांग कर्मचारी संघ यांच्यातर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात अठ्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. हे रक्त ब्लड कॅन्सरचे रुग्ण व दक्षता विभागातील रुग्णांच्या उपयोगात पडणार आहे. यावेळी आमदार राज्यमंत्री बच्चू कडू यांनी सुद्धा भेट दिली आहे. या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर अभिषेक गोयनका व गोयनका कुटुंब, विलास शिंदे केंद्रीय अध्यक्ष प्रहार दिव्यांग कर्मचारी संघ, सुभाष चव्हाण राज्य सचिव प्रहार दिव्यांग कर्मचारी संघ, अकोला जिल्हाध्यक्ष विनोद महागावकर, जिल्हा सचिव विठ्ठल थोटे, बाळासाहेब आटबोल मुख्य मार्गदर्शक विनोद रोतडे, सामाजिक कार्यकर्ते हरिदास बेलूरकर व इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार राज्यमंत्री बच्चू कडू यांच्यामार्फत दिव्यांग विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, क्रीडा साहित्य वाटप करण्यात आले आहे. आमदार राज्यमंत्री बच्चू कडू यांनी दिव्यांग मंत्रालय येथे दिव्यांग पदोन्नती व दिव्यांग कर्मचाऱ्यांचे प्रश्न व अन्यायाबाबत दिव्यांग सचिवासोबत बैठक लावण्यात येईल असे सांगितले. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.